Warud शहरातल्या न्यू ऑरेंज सिटी कॉन्व्हेंट येथे वार्षिक स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. सांस्कृतिक कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी गीतगायन, नृत्य आणि नाट्याचे सादरीकरण केले. या स्नेहसंमेलनाला संस्थेचे पदाधिकारी आणि विद्यार्थ्यांचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांवर मूळ संस्कार हे प्राथमिक शिक्षकच करतात. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी विविध गुणदर्शन कार्यक्रम उपयुक्त ठरतात. पुस्तकी अभ्यासासोबतच विविध छंद जोपासावेत. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचे काम न्यू ऑरेंज सिटी कॉन्व्हेंटने केले आहे.
न्यू ऑरेंज सिटी कॉन्व्हेंटच्या वतीने वार्षिक स्नेहसंमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. याच कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून मोर्शी मतदारसंघाचे युवा आमदार देवेंद्रजी भोयर यांनी उपस्थित दर्शवली. सर, आज तुम्ही कार्यक्रम उपस्थित दर्शवली, काय सांगू शकाल?
मुळात ऑरेंज सिटी शाळा हे उभी झाल्यानंतर ज्या दिमाखदार पद्धतीने हे चालू आहे आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं मला दुःख एका गोष्टीचं आहे की या शाळेचा विद्यार्थी मी होऊ शकलो नाही, याचं दुःख मला आहे. जो शाळेचा परफॉर्मन्स आहे, अतिशय दर्जेदार परफॉर्मन्स शाळेचा या आहे. गुणवत्तेले जे राष्ट्रीय स्तरावर विद्यार्थी ज्या गुणवत्तेनं टिकला पाहिजे ते गुणवत्ता देण्याचं काम ऑरेंज सिटी शाळा करत आहे. शाळेच्या वाटचालीसाठी मी आज स्वतःहून येऊन, मला आयोजकांनी काही बोलावलं नाही, पण मला असं वाटलं की आपण या शाळेचा विद्यार्थी जरी नसलो पण त्या पोरांचा पालक म्हणून आपण आपला एक भाग या शाळेच्या उत्कर्षासाठी असला पाहिजे आणि त्या भूमिकेतून मी स्वतःहून आज शाळेमध्ये आलो. विद्यार्थ्यांच्या माझ्या ज्या परिसरात, कॉलनीतले परिसरातले लोक आहे, मी जिथं राहतो किंवा तालुक्यातले जे काही विद्यार्थी इथं शिकते, त्याचे पालक जे माझ्या संपर्कातले आहे, त्याच्या शाळेच्याबद्दलचं जे कौशल्य, जे काही वैशिष्ट्य सांगत राहते, यांच्याकडे असणारं शिक्षकांचा जो परफॉर्मन्स सांगते, शिक्षकांमध्ये वेगवेगळे जे गुण आहे, टीचिंग करण्याची जी चांगली पद्धत आहे, तर हे जे मला विद्यार्थी सांगत राहते किंवा त्यांचे पालक सांगत राहते, हे मी प्रत्यक्ष येऊन अनुभवलं. आणि आज तालुक्यामध्ये एक पहिली संस्था अशी आहे जिल्ह्यामध्ये की 2000 विद्यार्थी संख्या असणारी जिल्ह्यातली एकमेव संस्था ऑरेंज सिटी कॉन्व्हेंट आहे. आणि त्या संस्थेनं जो दर्जा टिकून ठेवला, तिथल्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय राम गोदने सर, आदरणीय राजुरिया सर यांनी जो कायम गेल्या 10-15 वर्षापासून जे गुणवत्ता टिकून ठेवली, हे फार मोठी कसरत होती, पण त्यांनी तो दर्जा टिकून ठेवला, गुणवत्ता टिकून ठेवली आणि हे डोळ्यादेखत पाहणे हे मला गरजेचं होतं, म्हणून मी स्वतःहून आजच्या कार्यक्रमासाठी आलो आणि सगळ्या विद्यार्थ्यांना मी त्याच्या भविष्याच्या वाटचालीच्या संदर्भात शुभेच्छासुद्धा मी त्यांना दिलेल्या.
न्यू ऑरेंज सिटी कॉन्व्हेंटचे सर्वेसर्वा डॉक्टर राजुरिया सर आहेत. सर, आज तुम्ही या संस्थेचे संचालक आहेत. युवा आमदार देवेंद्रजी भोयर हे तुमच्या संस्थेला कार्यक्रमाला उपस्थित आले, काय सांगू शकाल?
आज 11, 12, 13पासून आमचा सांस्कृतिक कार्यक्रम ऑरेंज सिटी कॉन्व्हेंट या परिसरात सुरू आहे. हे दरवर्षीची आमची परंपरा आहे. फक्त कोरोना काळात हा कार्यक्रम होऊ शकला नाही आणि कोरोनानंतर हा पहिल्यांदाच यावर्षी हा कार्यक्रम होत आहेत. आमदार साहेबाला जरी बोलावलं नाही तरी आम्ही गेस्ट म्हणून जरी पत्रिकेत नाव टाकलं नाही तरी त्यांच्या घरी पत्रिका आम्ही पाठवली होती. आणि माझी नाराजी आहे की ते आज मॅडमला सोबत त्यांनी आणलं नाही. कदाचित पुढच्या वर्षी मी परत आग्रह धरेल की ते वहिनीला सोबत घेऊन येतील. आणि 99पासूनची आमची संस्था आहे. पुढच्या वर्षी आमचे सिल्वर जुबली 25 वर्ष मध्ये आम्ही पदार्पण करत आहे आणि यापेक्षा भरगच्च कार्यक्रम आम्ही पुढच्या वर्षी देऊ. आणि वरुड तालुक्यातील, मला तर वाटते अमरावती जिल्ह्यातील जे इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये जे आमच्याकडे 1.5 लाख स्क्वेअर फूटचं बांधकाम आज रेडी आहे आणि तरी आमची शाळा मतलब आमचे बिल्डिंग कमी पडत आहे. त्याकरता आम्ही पुढच्या वाटचालीसाठी नवीन बिल्डिंग बांधत आहे. यावर्षीच आम्ही नवीन BSc नर्सिंगचा कोर्स पण सुरू केलेला आहे. तर हे सगळं विद्यार्थ्याचा विश्वास, पालकांचा अप्रतिम विश्वास आणि त्यांच्याचमुळं शक्य होत होत गेलं. कारण की जोपर्यंत विद्यार्थी नाही शाळेत तोपर्यंत त्या शाळेला काही महत्त्व नाही. तर विद्यार्थी आणि पालकांचा भरघोस विश्वासामुळेच आम्ही इथपर्यंत मजल गाठलेली आहे. असाच विश्वास त्यांनी आमच्यावर ठेवावा हीच अपेक्षा ठेवतो आणि आमदार साहेबाचे धन्यवाद.
या संस्थेचे सर्वसर्व म्हणजे अध्यक्ष श्री गोदने सर आहे. सर, तुम्ही आज काय सांगू शकाल तुमच्या संस्थेविषयी?
महत्त्वाचं, ही जी यशस्वी वाटचाल मागच्या 25 वर्षात आमच्या शाळेने किंवा आमच्या संस्थेने केली, त्यामागे एकच आणि फक्त एकच कारण आहे, ती म्हणजे प्रामाणिकपणा. आम्ही संचालक मंडळांनी, इथल्या स्टाफनी जो प्रामाणिकपणा दाखवला सगळ्याच बाबतीत, त्यांनी शिक्षणात शिकवण्यात प्रामाणिकपणा दाखवला, आम्ही ऑर्गनायझेशनमध्ये जो प्रामाणिकपणा दाखवला, त्याचं हे फळ आहे असं मी म्हणतो.
या संस्थेचे सचिव श्री अनिलजी गुलाने सर आहे. सर, तुम्ही काय सांगू शकाल?
आम्ही वरुड तालुक्यातल्या मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी ही शाळा सुरू केली. ही शाळा सुरू करत असताना पहिल्या वर्षी आमच्याकडे 4 वर्ग मिळून, क्लास मिळून फक्त 65 मुलांची स्ट्रेंथ होती. आज आमच्या शाळेच्या त्या रोपट्याचा आज वटवृक्ष झालेला आहे. आज जवळपास 2000च्या जवळपास मुलं या शाळेत शिक्षण घेत आहे आणि दरवर्षी आम्ही काहीतरी नवीन नवीन इथे आणत असतो आणि जे आपल्या वरुड तालुक्यातल्या मुलांना मिळत नाही ते आणायचा आमचा प्रयत्न असतो.
वैद्यकीय क्षेत्रामध्ये आदराने घेतलं जाणारं नाव म्हणजे डॉक्टर राजुरिया सर, या संस्थेचे मार्गदर्शक तथा संचालक. सर, तुम्ही काय सांगू शकाल?
1999मध्ये ही संस्था आम्ही तयार केली. ही संस्था आम्ही शाळा सुरुवातीला एका भाड्याच्या जागेत सुरू केली होती. 2002मध्ये आम्ही आमच्या स्वतःच्या जागेत ट्रान्सफर केली शाळा आहे आणि आज या शाळेचं रूपांतर फार मोठ्या वृक्षात झालेलं आहे. आणि इतकं मोठं भव्य बिल्डिंग मला नाही वाटत की अमरावती जिल्ह्यात कोण्या शाळेची असेल. आणि विशेष करून एज्युकेशनमध्येच नाही तर आम्ही गेम्समध्ये, रायफल शूटिंगमध्ये 2 वर्ष अगोदर आम्हाला नॅशनल लेवलवर गोल्ड मिळालेलं आहे. आमची एक मुलगी खेलो इंडियामध्ये सिलेक्ट झालेली आहे आणि याही वर्षी आम्ही नॅशनल लेवलवर सिल्वर मेडल गाठलेलं आहे. तर असे म्हणजे शैक्षणिक क्षेत्रात, क्रीडा क्षेत्रात आणि जसं गोदने सरांनी सांगितलं की संस्थेची प्रामाणिकता, संचालकाची प्रामाणिकता आणि संचालकाची एकजुटता याचमुळं हे झाड एवढं मोठं मोठं झालेलं आहे. अशीच एकजुटता आम्ही पुढे दर्शवू आणि या अजून 2-4 वर्षात, 5-10 वर्षात हे संस्थेला अजून 11वी 12वी आम्ही देऊ. पुढच्या वर्षी 11वी 12वी चालू होणार आहे आणि त्यानंतर BSc nursing course आम्ही चालू केलं आहे, तुम्हाला कल्पनाच आहे. तर हे सगळं शक्य झालं विद्यार्थ्यांचा विश्वास, पालकाचा विश्वास, त्यांनी आमच्यावर जो भरभरून विश्वास दाखवलेला आहे त्याच्याचमुळे शक्य झालं आहे. असाच विश्वास पुढेही पालक आमच्यावर ठेवतील आणि ही मी अपेक्षा करतो की त्या विश्वासार्थ आम्ही ही संस्था अजून उच्चांक गाठू.
विद्यार्थ्यांच्या कलागुणांना कुठेतरी वाव मिळावा याकरता न्यू ऑरेंज सिटी कॉन्व्हेंटच्या वतीने वार्षिक संमेलनाचं आयोजन करण्यात आलं आणि या कार्यक्रमाला विविध मान्यवरांची उपस्थिती दर्शवली. त्यासोबतच मोर्शी मतदारसंघाचे युवा आमदार देवेंद्रजी भुयार यांचीसुद्धा उपस्थिती दर्शवली आणि यावेळेस विद्यार्थ्यांनी विविध कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला आणि खरोखर विद्यार्थ्यांचा कलागुणांना कुठेतरी वाव मिळावा असे कार्यक्रम होणं काळाची गरज आहे. पाहत रहा कॅमेरा निकू भावनीचा प्रवीण सारखं Chudamani news portal.